नमस्कार, मी जगन्नाथ इंगळे. अ, समर्थ सक्सेस लाईफमध्ये मी गोल्ड एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतोय. आज अ, मी श्रीरामपूर येथे अ, राहुल शिर्के यांच्या घरी आलेलो आहे.
शिर्के.
आपल्या श्रीरामपूरमधील सविता वाघचौरे अ, यांच्या माध्यमातून अ, आम्ही राहुल शिर्के यांच्या मम्मीसाठी अ, आम्ही औषध दिलं होतं. तर आपण अ, त्यांच्या तोंडूनच अ, त्यांच्या ह्या प्रोडक्टबद्दल आपण एक माहिती घेणार आहोत. अ, ताई, तुमचं नाव काय?
शोभा जगन्नाथ शिर्के.
बरं, आता तुम्हाला आम्ही हे प्रोडक्ट समर्थ सक्सेस लाईफचा अर्थ हे प्रोडक्ट कुणी दिलं तुम्हाला?
घोलप आहेत, महेश घोलप म्हणून.
बरं.
हं, सविता वाघचौरे यांच्या आईंना असाच सांधेवाताचा त्रास होता.
हां.
त्यांच्याकडून महेश घोलप यांच्याकडून प्रोडक्ट त्यांनी घेतलं.
हां.
मग त्यांनी त्यांच्याबद्दल माहिती आम्हाला सांगितली ज्यावेळेस त्यांना रिझल्ट भेटला त्यावेळेस.
हां.
मग त्या रिझल्ट भेटल्याच्या बेसवरती आम्ही ते औषध पहिल्या वेळेस फक्त दहा दिवसाचे.
तुम्हाला त्रास काय होत होता?
सांदेवात.
हां, किती वर्षापासून त्रास होत होता?
सांधेवात म्हणजे मला जसं आठवतं म्हणजे जवळजवळ आठ व अठरा ते एकोणावीस वर्षापूर्वीपासून आईला सांधेवाताचा त्रास होता.
हां. हं.
त्या अठरा ते एकोणावीस वर्षामध्ये कमीत कमी आम्ही वीस लाख रुपये खर्च केले असतील सांधेवातासाठी.
हो. हं.
ते फक्त महाराष्ट्र राज्यात नाही तर बाकीच्या ज्या गुजरात असेल, त्याच्यानंतर भरपूर ज्या अशा अशा ठिकाणं आहेत की तिथं तिथं खूप पैसा खर्च करूनही जेवढा रिझल्ट भेटत नाही तेवढा रिझल्ट तिथं जाऊनही आम्ही चेक करून बघितलं तरी तो रिझल्ट भेटला नव्हता.
हं. हं.
पण ज्यावेळेस आम्ही हे प्रोडक्ट चालू केलं त्यावेळेस सहाव्या दिवशी आम्हाला आईला रिझल्ट जाणव जाणवायला फरक झाली. रिझल्ट जाणवलं म्हणजे असं झालं की सांधेवातामुळे तिच्या हातापायांना जी सूज आलेली होती ते सुजीचं प्रमाण अक्षरशः कमी झालं.
हं.
म्हणजे मी मला जसं बघतोय मी तेव्हापासून ते आत्तापर्यंत आईचे एवढे हातपाय बारीक म्हणजे विदाऊट सूज सूज नसलेले कधीच बघितले नव्हते, एवढे सूज नसलेले हातपाय मी तिच्या आत्ता बघतो.
हं.
त्याच्या बे त्या रिझल्टच्या बेसवर अजूनपर्यंत तरी आईला सध्याच्या बाहेरचे डॉक्टर, आता सध्या ह्याच्या अगोदर म्हणजे हे प्रोडक्शन घेण्याच्या अगोदर पुण्याच्या डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती. पुण्याच्या डॉक्टरांची फर्स्ट ट्रीटमेंट घ्यायला एकोणावीस हजार रुपये खर्च आला होता पहिल्या ट्रीटमेंटसाठी.
हं.
म्हणजे फक्त एक महिन्याच्या गोळ्या आणि सरांची काय फी असेल ती, त्यासाठी एकोणावीस हजार रुपये खर्च आला. त्याच्यानंतर मग त्या महिन्याला तीन साडेतीन हजाराच्या गोळ्या असायच्या, हे सगळं रेग्युलर चालू असायचं. मग त्या एक महिन्याच्या गोळ्या आणलेल्या होत्या त्या त्या तशाच ठेवलेल्या आहेत. तर प्रोडक्शन ज्यावेळेस आपण आपलं हे ऑर्थोचं प्रोडक्ट चालू केलं तेव्हापासून त्या गोळ्या घेण्याची गरज तरी अजून आईला भासली नाही किंवा तो त्रासही होत नाही सांधेवाताचा आणि दुखतही नाही. मग जसं जसं आणखी पुढं रिझल्ट भेटत चालेल तसं तसं आपण त्याच्यावरती पुढं भेट.
हां, तर कोणतं प्रोडक्ट कोणतं वापरलं तुम्हाला सांगता येईल?
ऑर्थोचं प्रोडक्ट होतं, सक्सेस ऑर्थोचं पावडर.
हां.
तेच.
याच्या अगोदर तुम्ही काय काय ट्रीटमेंट घेतली?
याच्या अगोदर पुण्याच्या डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती, त्याच्या स या सगळ्या टॅबलेट्स होत्या.
हं.
या महिन्याच्या एका महिन्याच्या साधारण साडेतीन हजार रुपये खर्च लागायचा.
किती वर्षापासून?
हे जवळजवळ तीन वर्षापासून चालू आहे. आणि याच्या अगोदरही बाकीचे जे डॉक्टर असतील किंवा काही असेल त्यांची ट्रीटमेंट पण चालू होती, त्यांच्या पण वेगवेगळ्या गोळ्या असायच्या.
तीन. हं. हं. हं.
पण गोळ्यांचं प्रमाण इतकं खाण्याचं इतकं जास्त होतं की त्याच्यामुळं कालांतराने तिच्या शरीरावर शरीरावरती त्याचा दुष्परिणाम होऊन तिच्या कालांतराने त्या किडण्यांवरती त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो किंवा किडण्या खराब होऊ शकतात.
हं. हं.
म्हणून या गोळ्या पण जास्त खाणं योग्य वाटत नव्हतं. म्हणून आम्ही आयुर्वेदिक उपचार पद्धती किंवा मग आपलं जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टमधून काही साईड इफेक्ट नाही म्हणून ह्याचं ह्याची जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट चालू केली आणि त्या ट्रीटमेंटचा रिझल्ट आज आम्हाला भेटला.
हं. हं. आपले समर्थ सक्सेस या अर्थ होय, तुम्ही अ, इतरांना काय सांगू शकताल आपलं प्रोडक्ट संदर्भात?
इतरांना मार्केटिंग करण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस मी माझा स्वतःचा अनुभव समोरच्यांना सांगेल, मी माझं स्वतःच्या घरामध्ये किंवा माझ्या आईवरती काय इफेक्ट झाला आणि काय त्याचा फरक जाणवला हे ज्यावेळेस मी माझ्या भाषेत समजून सांगेल त्यावेळेस मी मला असं वाटेल की त्यांना ते किती त्याचा फायदा होईल त्यांचं त्यांना समोर समजून जाईल. कारण तर ज्याला ज्याला सांधेवात असेल किंवा ज्या ज्या गोष्टींच्या म्हणजे उपचार होऊ शकतो या औषधातून त्या त्या सर्व लोकांनी हे प्रोडक्शन घ्यायलाच पाहिजे. कारण ज्याने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुर्वेदिक आहे, याच्यातून ना कोणता साईड इफेक्ट ना कोणते तुम्हाला दुष्परिणाम जाणवणार. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना योग्य शक्य होईल किंवा ज्यांना ज्यांना त्रास आहे या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रोडक्शन प्रोडक्ट आवश्यक घ्यायला पाहिजे.
Okay, thank you. Thank you.